नाना, चार्जर आणा की तेवढं. नख पॉलिश लावलेली त्याला.
कशासाठी?
ओळखू यावं म्हणून.
ओळखू येते का?
झालं सुरू.
होय.
सुरू झालं का?
ना ना आणा ना, तो काय म्हणतोय?
हा. काय नाही.
चार्जर घेऊन या ना माझं.
ते तुनच बोंबलं ते.
अरे, तू कुठं चाललाय?
मी माझ्या गावाला.
तुझ्या गावाला चाललाय म्हणल्यावर हे पिशव्या कोणी आणायच्या?
तुम्ही काय लायला?
आणि मग मी पिशवी आता मला सापडले मग.
तर ते मांजर सुद्धा निघाले, त्याला सुद्धा कन्फ्युजन होतंय.
एका टायमिंगला एवढं नाही म्हणलं.
नाही नाही, ती मला आहे, ती माझी.
मी माहित चाललो.
त्यांना हेल्मेट आहे.
ते चालला.
हा.
नाही, असं नका काही का.
तुमचं
कसं आहे, कसं कसं ओळखायचं तू?
ठीक आहे. ही काय अशी नेक पॉलिश लावून ठेवलेली. तुझा पण चार्जर आहे, ऋषीचा आहे.
माझ्या हा.
आता आयफोन असा उताडा आलाय ना, कुणाकडे झाले आयफोन?
हा, आयफोन येत.
सासूबाईला.
जेव्हा आपल्याकडे नसतं ना, तेव्हा कोणाकडे नसतं.
तर ते तिकडून एक हाका आली, इकडं आणखी इकडं आहे, तिथं ठेवून काय करणार आहे?
मला पण लावलंय का?
आणि तू काय?
तो तो ती एक स्टँड राहिले.
सोमादाजी, मांजर घेऊन जा तेवढी अजून.
एवढं
तिला दूध कुठं पाहिजे?
आणि ती कशात न्यायचं आता?
त्यांना खायला.
कोणाला?
आपण टाकायला जागा नाही ना.
इतक्या मिरच्या खायच्या.
हे पिशवी टाक.
त्या पैसे आहे ना, चेकमध्ये टाका.
टॅक्स सॅक मत टाक.
शाक दुसरीच आणली काय मग ती पलीकडली?
ठीक आहे, याच्यात दुसरं.
मेंढर चालले भाऊ, टाइम मेंढरांचा टाइम झाला, पण तुम्ही हलानात करून.
ती ती ह्याची आहे, ती कॅमेऱ्याची
ते ठेवू तिथं.
अजून करायले, अजून करायले.
बॅग आहे ती. अजून देते ना आणून काय राहिलेलं.
काय?
बॅग आपलीच नाही ना ती?
कोणची?
कॅमेरेज बॅग आहे,
कॅमेऱ्याची म्हणा ती.
हा, आपले का दुसरी?
कॅमेरेज बॅग आहे.
हा, ती आपलीच आहे.
एवढंच होय.
अजून आणते ना.
नको देऊ आयलंय काही पण.
तू काय आणलंय? चार्जर.
टाकू.
मला वाटतं इथं नाही थांबाय पाहिजे, तिकडे जाय पाहिजे. तेलुगू तमिळ तिथे स्टाईल करते टोपीची.
का? रजनीकांतची फॅन आहे मी.
ओके, अजून आणली भेंडी. आता काय राहिलं?
रॉ मटेरियल सगळं गावाकडून आहे.
यांना काय जे तुला कळा ना, काय नेवा आणि काय घ्यावा.
हा. आता मी फक्त तिथं गेलो पाहिजे असं.
ही सुद्धा पावसाळा येऊन झालं असेल, कुठं चाललंय?
सोमादाजी, तुम्हाला बघ.
हं?
काय बांगार
बांगाराला काय संबंध होय?
बांगाराला कसं काय?
आता कुठं कुठं बांधायची?
बरं,
ही काय अशी इकडून गुतवायची, इकडून गुतवायची आणि ही गाडी टाकायची.
ने जा. चल चल.
तुला आपण आपला ट्रॅक्टर कॅन्सल करू, तुला गाडी घेऊ.
घेऊ घेऊ, गाडी घेऊ.
ट्रॅक्टर
मीच घेईन ना, थांबा जरा.
काका, आणि त्याचं काय करायचं मला? त्याच्यातच वाता वाता ताकद जावा येईन तेव्हा तिथंच वाता,
काय?
होय, ती ऑर्डरला नाही आला परवडन का त्याला?
त्या गाडीत वाता म्हणलं. आ
हा होय, ती ऑर्डरला नाही आला परवडन का?
नाही नाही नाही, बरोबर.
ऑर्डरला नाही परवडायचं ते.
हा, मग ऑर्डरचा विषय सांगितला ना मी.
ऑर्डरला बारकी शिफ्ट घ्यावं लागेल.
हं.
ती फक्त मामाला आणि मामीला इथं मोकळं वाटू नाही म्हणून
सोबत
आतमध्ये लावली शेड इतकं सगळे गेल्या, इतकं सगळं गेल्या ते शेड मोठे लागायला आम्ही डायरेक्ट गाडीत आतमध्ये लावली.
शेडमध्ये मोठं वाहन हत्ती लावलेला आहे.
हे तुझ्याकडं तर.
हा, त्या दे त्याच्या गाड्यात गुतून, मी पप्प्याच्या गाडीत जातो पुढं.
तिच्याबरोबर फोटो काढायचे घ्यायचे 50 50.
हा.
मलाच गाडी नाही.
हं?
काय सगळं त्याला देता काय?
बरं बरं, तुम्ही निघा मग, तुम्ही निघा. तुम्हाला सोडायला जायचं ना, तुम्ही निघा.
हा, चला.
हेल्मेट मलाच न्यावं लागेल त्याला.
आणि तुम्ही
काजल, दे माझ्या आपला.
तू पण गाडी.
हात करून येणार गावापर्यंत.
काकी, जावाई चाललेत, बाय बाय म्हणते.
अरे आताशी कळली भेंडी कुठून आली मला, आता दिसली तिथं भेंडी. आ जावायला भेंडी आली म्हणायची ती.
हम्म.
पेट्रोल टाका.
हा पेट्रोल गाडी माझ्याकडेच आहे ना ना.
मग आम्ही खरंच आलो होतो.
1000 5000.
चालली.
गावापर्यंत.
होय वळवा.
नाही नको नको.
नाही मी आणतो ना त्याला. हा धरायचं असतं
त्याला काय झालं बस.
गाडा मला तेवढा चौक गेला म्हणजे मग.
ना ना ती चालत म्हणले हो.
हम्म.
सगळे माणसं चाललेत घरचे खरडून, मला खाई घेऊन या सगळेजण काही काय.
काय
तुला हिरे मिरची देईन मग आऊ लावून.
<laughs>
हिरव्या मिरच्या माम्या आणत्या.
हे तुम्हाला पोलिसांनी पकडाय पाहिजे.
आता इथं मारायला पोलीस आहेत का?
इकडं काय पकडे द्या.
नाना सोडून देते ना.
रस्त माहित नसते त्याला होय.
सासू आल्या खरंच, सासू आल्यात बघा ना तो का.
अहो, नका काढू माझा व्हिडिओ काही.
हा जसं जसं आहे तसं तुम्ही आणलंय ना.
नाही नाही, काही नका काढू.
बर बर जावा तुम्ही, बाय बाय.
दादा, तुम्हाला भेंडी नाही बडकी पाठवून.
देवणी.
बघितली काळजी
एवढं महादेवाडीचं एक काम लय विशेष आहे.
60 रुपयाची भेंडी.
काय
म्हणजे हो, इथले लोक आसपास
हा, लगेच भेंडी फिंडी.
खाण्याची त्याची देवाणघेवाण खतरनाक असते.
हम्म
हल नको बरं का, हल नको म्हणलंय थांबत का ते.
होय मग चष्मा लागत.
पर्याय नाही.
काय
चावी चालली का?
हा कशाची
चावी रूमची तुमच्या.
बघू चालत
चावी खरं
नाही नाही,
आम्ही गेलो द्यायची होती काय तू आण घेऊन ये.
चावी करत राहायचं.
आणि ती चष्मा बी तिथं ठेवलाय टेबलच्या तिथं त्या ह्याच्यावर ठेवलाय.
मोडक्या पोलपासून यायचं कुठून आलं? आम्ही कुठून आलो?
टेबलच्या तिथं ते कडाप्यावर
काय गेलेले होते, नाही माघारी आले. ती निघाले हाका मारले माघारी.
निघाल्या वाका मारली मी. ही चाललाय सोमा, त्याचं राहिलं काय तर मग काय करायचं? कुठून यायची ती?
ध्यान करून द्यावं लागतं काय राहिले.
पाहायला लय पिशवी आहे रे बाबा.
त्या पोराच्या मा आणखी ना तेवढी काही.
त्याच्याकडे आहेत का काही?
त्याच्याकडे नाही.
त्याच्याकडे एक
नाही ना.
नाही, ही एक्स्ट्रा चाललेली फक्त, बाकीचं होतं.
आपला कॅमेऱ्यात पिशवी बॅग आहे ना ती चांगली गोटी.
हा.
आणि ती जी टेबलवर आहे पाप्या ती ते तसल्या रॅकवर लय मटेरियल आहे आपलं लाईटीचं, ती ते नाही लागत का तुला?
काय?
ते
जावा.
त्याला शेंगा ते नाही दिल्या तो आम्हाला लवकरच निघाले.
जाऊ का?
हम्म
हा.
हा,
नाही, चालली भेटीत चालली.
गवारी शेंगा तोडायच्या होत्या. आता म्हणलं दुपारात जाईन करा, दुपार नका.
टर्न ना बघा, आला आमचा चष्मा.
यांच्यापेक्षा जास्त भीती मला.
आणि ती चावी नाही आली.
इकडून येणार बघत नाही बरोबर.
रुमाल चावी दिली
चावी कुठे परत दिली ती मी.
नाही.
हा
तुमच्या लक्षात नाही राहत, वयानुसार होत असतो.
बाबा खेटत आहे उलटी भारी ना. केस लावित आहे मी दिल ती तुझ्याकडं.
नाहीये चावी, नाहीये. नाही.
चांगलं नाही का भेंड्या?
इकडे.
हा, आता लय खिडकी होत्या वातावरणामुळे.
बाजार किती?
हा, बाजार आहे 35.
बाजार.
वाटत पटापटा तोडून.
हा, तोडून
मग काय विषय?
इथं 35 म्हणलं, तिथे 40-50 आहे.
हा, तिथे लय महाग.
चल सोमा.
चल.
बाबा कर, तूच बस मग गाडी पुढं.
आता गाडी काय एसटीने जाणार?
गाडी आहे माझी श्रीगोंद्याला.
त्याची गाडी आहे ना.
श्रीगोंद्याला का?
तिला हा.
एक मुलगा आलता माझ्यासोबत.
हा, गाडी होती म्हणलं सामान बरंच नेलं मग.
ही काय आहे? सामानच सामान आहे.
त्याला बस रे, चल.
हम्म, हम्म.